jalna सोने का पालना, स्टील सिटी, बिझनेस हब ही झाली जुनी ओळख. जालना जिल्हा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ही सध्याची ओळख. जालन्यात अंतरवाली सराटी आहे. अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटील आहेत आणि त्यांचा इम्पॅक्ट एका नाही 3 जिल्ह्यांवर पक्का आहे. जालन्यात 5, परभणीत 4 आणि हिंगोलीत 3, टोटल बसते 12. पण या 12 जागांवरची इलेक्शन फक्त जरांगे पाटील फॅक्टरवर घुमणार आहे का? इथं आरक्षणाच्या मुद्द्यांसोबत इतर कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत, नेमकं घडतंय काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात अर्थात सोने का पालना म्हणजे जालन्यापासून. 5 पैकी पहिली जागा जालना विधानसभेची. इथं शिंदेचे खोतकर विरुद्ध काँग्रेसचे गोरंट्याल ही पारंपरिक लढत. जरांगे फॅक्टर खोतकरांना साथ देणारा. ग्रामीण भागात देखील खोतकर जोरात, शहरी भागात गोरंट्याल यांची ताकद. बंडखोरीमुळे मुस्लिम मतांचं गणित बिघडलेलं. आता दानवेंनी खोतकरांना केलेलं शेक हँड किती घट्ट यावर लढाई किती घासून हे ठरणार. पण इथं नेक टू नेक आहे हे नक्की. पुढची जागा घनसावंगीची. इथं जरांगे फॅक्टर जसा महत्वाचा तसंच गटातटाचं राजकारण सुद्धा. पवारांच्या राजेश टोपेंच्या विरोधात शिंदे गटानं हिकमत उढाणांना तिकीट दिलं आणि भाजपच्या सतीश घाडगे यांनी बंडखोरी केली. युतीमधल्या बंडखोरीचा फायदा टोपेंना होऊ शकतो, पण टोपे सहज निघत नाहीत, कारण अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण. या 3 साखर सम्राटांच्या लढाईत आपल्या भागातून कोण किती मतं बाहेर काढेल आणि कोण कुणाची मतं खाईल यावर गणित आहे. फाईट नुसती नाही, प्रचंड घासून आहे. बदनापूरमध्ये भाजपचे नारायण कुचे विरुद्ध पवारांचे बबलू चौधरी अशी फाईट. पण कुचेंबद्दल नाराजी आणि जरांगे पाटील फॅक्टर इथं चौधरींच्या पथ्यावर पडणारा. या दोन फॅक्टरमुळे लढत तुतारीसाठी एकतर्फी असल्याचं चित्र. परतूरची जागा काँग्रेसने ठाकरे गटाला सोडली आणि काँग्रेसची बंडखोरी भाजपच्या पथ्यावर पडल्याचं चित्र तयार झालं. भाजपचे बबनराव लोणीकर, ठाकरेंचे आसाराम बोराडे आणि काँग्रेसचे बंडखोर सुरेश कुमार जेथलिया अशी लढत. ठाकरे गटाला जाणारी मतं जेथलिया घेणार, पण तरी देखील ठाकरेंनी जागा फाईटमध्ये आणली आहे. त्यानंतर भोकरदन, रावसाहेब दानवे कुटुंबाचा गड. पण यावेळी इथं दानवेंच्या मुलाची म्हणजे संतोष दानवेंची कोंडी झाली, कारण विरोधात जाणारा जरांगे फॅक्टर आणि शरद पवार गटाच्या चंद्रकांत दानवेंच्या मागे पडद्यामागून जमलेले विरोधक संतोष दानवेंची गोची करू शकतात. त्यामुळे इथं देखील घासून आहे. थोडक्यात जालना जिल्ह्यात बदनापूर सोडून बाकीच्या चारही जागा फायटीत आहेत. जालन्याचे नेते दानवे, टोपे दोघं देखील टेन्शनमध्ये आहेत. आता आहे परभणी. सहज किती टफ किती ते बघू. पहिला नंबर परभणी विधानसभेचा. इथं ठाकरेंचे राहुल पाटील विरुद्ध शिंदेचे आनंद भरोसे अशी लढत. भरोसे यांच्या मागे शिंदे आणि भाजप अशी ताकद आहे, पण पक्षनिष्ठा एमआयएमनं उमेदवार न दिल्याने वळणारी मुस्लिम मतं या गणितामुळे राहुल पाटील इथून एकतर्फी निघू शकतात. पुढची जागा पाथरीची. इथलं काँग्रेसचं गणित बंडखोर बाबाजानी दुर्राणी यांनी बिघडवलंय. मुस्लिम समाजात मतविभाजन होणार असल्यानं काँग्रेसच्या सुरेश वरपुडकर यांना धक्का बसू शकतो. पण म्हणून अजित पवार गटाचे राजेश विटेकर सेफ आहेत असं नाही. वरपुडकर आणि विटेकर दोन्ही उमेदवार मराठा असल्यामुळं मराठा मतांचं विभाजन होणार, पण काँग्रेसच्या मदतीला इथं सोयाबीन धावून येतोय. फक्त हा मुद्दा मतदानात कन्वर्ट झाला पाहिजे, पण इथली फाईट घासूनच. जिंतूरमध्ये तुतारी की कमळ, भांबळे की बोर्डीकर ही लढाई. भाजपच्या मेघना बोर्डीकर पंकजा मुंडे गटाच्या, त्यामुळे जरांगे फॅक्टर त्यांच्या विरोधात. त्यात ओबीसी समाजातून येणारे वंचितचे सुरेश नागरे बोर्डीकरांची मतं खाऊ शकतात.
त्यामुळे यंदा विजय भाबळेंची तुतारी जिंतूरमध्ये जोरात आहे, ते देखील एकतर्फी. गंगाखेडमध्ये ठाकरेंचे विशाल कदम विरुद्ध रासपचे रत्नाकर गुट्टे ही लढाई. चित्र मराठा विरुद्ध ओबीसी असं. इथं मराठा आणि ओबीसी मतं तुल्यबळ आहेत. जरांगेंचा फोर्स मोठा आहे, त्यात मुस्लिम मतं ठाकरेंकडे वळण्याची शक्यता जास्त, त्यामुळे इथं मशालीच्या उजेडाची चर्चा आहे. थोडक्यात परभणी, जिंतूर आणि गंगाखेडमध्ये जरांगे फॅक्टरमुळे वातावरण महाविकास आघाडीचं, तर पाथरी आहे काठावर. आता हिंगोली जिल्हा इन मिन 3 जागा. हिंगोली विधानसभेत वातावरण अपक्ष भाऊराव पाटील गोरेगावकरांमुळे तिरंगी झाले. मूळ जागा काँग्रेसची, पण ठाकरे गटाच्या रुपाली पाटलांना गेली. त्यामुळे काँग्रेसच्या गोरेगावकरांनी बंडखोरी केली, ज्याचा फायदा भाजपच्या तानाजी मुटकुळे यांना होऊ शकतो. पण काँग्रेसच्या राजीव सातवांचा गट इथं ठाकरे गटाच्या मागे आहे. रुपाली पाटलांचे पती राजेश पाटलांचा स्थानिक राजकारणावर होल्ड आहे, त्यामुळे सामना एकतर्फी नाही. भाजपच्या रामदास पाटील यांनी देखील बंड केल्यानं लढत नेक टू नेक आहे. पुढची लढाई वसमतची, गुरुविरुद्ध शिष्याची. जयप्रकाश दांडेगावकरांनी गतवेळी आपल्या शिष्याला म्हणजे राजू नवघरेंना घड्यावर निवडून आणलं आणि स्वतः निवृत्त झाले. पण अजितदादांच्या बंडानंतर राजू नवघरेंनी शरद पवारांची साथ सोडली आणि जयप्रकाश दांडेगावकर ऍक्टिव्ह झाले. यंदा त्यांनी सगळे जुने गट ऍक्टिव्ह केलेत. जरांगे पाटलांनी मेसेज दिला नसला तरी भेटीगाठीमधून दांडेगावकरांनी मोसम तयार केलाय, त्यामुळे वसमतमध्ये चर्चा फक्त तुतारीची आहे. आता कळमनुरीमध्ये जरांगे फॅक्टर असला तरी या फॅक्टरमुळे संतोष बांगर यांच्या मागे ओबीसी मतांचं ध्रुवीकरण होऊ शकतंय. बांगर विरुद्ध टारफे सामन्यात आदिवासी आणि ओबीसी समाज तुल्यबळ आहे. त्यात बांगरांनी निर्माण केलेला लाभार्थी वर्ग इथला डाव फिरवू शकतो. पण चित्र एकतर्फीचं नाही तर नेक टू नेकचं आहे. 3 जागांपैकी वसमत सोप्यात आहे, पण Hingoli आणि कळमनुरीची पैज लावणं अवघड. जागा भले 12च असल्या तरी बहुतांश ठिकाणी मविआ डाव मारू शकतं. जरांगे फॅक्टरनं लोकसभेला शिंदेंना साथ दिली होती, त्यामुळे हे गणित शिंदेंना पुन्हा लावता आलं तर मविआला जरांगे फॅक्टरची साथ म्हणावी अशी मिळणार नाही. साहजिकच चित्र मविआच्या बाजूने असलं तरी शेवटच्या टप्प्यात मेसेज काय येतो यावर खरा डाव अवलंबून असेल. तुम्हाला काय वाटतं, या 12 जागांवर नेमकं काय चित्र असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.